मोडलगाव ग्रामपंचायतीत कथित भ्रष्टाचाराविरोधात ग्रामस्थांचे आमरण उपोषण. नंदुरबार जिल्ह्यात धडगाव तालुक्यातील मोडलगाव ग्रामपंचायतीत मोठ्या प्रमाणात आर्थिक भ्रष्टाचार झाल्याच्या अनुषंगाने आमरण उपोषण सुरू आहे. मोडलगाव ग्रामपंचायतमध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक भ्रष्टाचाराचा आरोप करत ग्रामस्थांनी प्रशासनाकडे वारंवार तक्रार करूनही अद्याप चौकशी सुरू न झाल्याने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. संबंधित प्रकरणाची तातडीने चौकशी करावी या मागणीसाठी ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येत आहे. सन 2020 ते 25 या कालावधीत 14 आणि 15वा वित्त आयोग अंतर्गत झालेल्या निधीचा गैरवापर झाला असून कामाच्या दर्जावरही गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. याबाबत अनेक वेळा ग्रामपंचायत व वरिष्ठ अधिकाऱ्याकडे तक्रारी करूनही कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. उलट ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी चुकीचे अहवाल सादर करून प्रकरण दाबण्याची प्रयत्न केल्याचाही आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणाच्या चौकशीसाठी दोन स्वतंत्र समित्या स्थापन करून सर्व कामाची सखोल तपासणी करावी, तसंच निधीच्या खर्चाचा तपशिलावर अहवाल तयार करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी करत गावकऱ्यांनी आंदोलन सुरू केलं आहे. जोपर्यंत चौकशी पूर्ण होऊन सत्य समोर येत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेतले जाणार नाही असा स्पष्ट इशाराही देण्यात आला आहे. या घटनेमुळे मोडलगाव ग्रामपंचायतीत कारभार पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडला असून प्रशासनाची पुढील भूमिका काय असते याकडे पूर्ण तालुक्याचे लक्ष लागून आहे. SMTV मराठीसाठी संजय मोहिते, मुख्य संपादक, नंदुरबार.
आज 19 जानेवारी 2026. आज आम्ही धडगाव तालुक्यातील 11 धडगाव तालुक्यातील मोडलगाव येथे आमरण उपोषण करत आहात. उपोषण यासाठी करत आहात की मोडलगाव ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे असं आम्ही वेळोवेळी जिल्हा परिषद नंदुरबार तसेच पंचायत समिती धडगाव इथे वेळोवेळी पत्रव्यवहार करून त्यांना पत्राद्वारे माहिती दिली, परंतु BDO साहेब किंवा जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब काही कारवाई करत नाही. शासनाचे हे धारणा आहेत की ते जिल्हा परिषदला पत्र दिलं तर डायरेक्ट पंचायत समितीला पाठवून देतात, पंचायत समितीवाले डायरेक्ट ग्रामपंचायतीला पाठवून देतात. याचा अर्थ त्यांची जबाबदारी कुठेतरी ते दूर करत आहात, म्हणून आम्ही आज उपोषण करत आहात. आम्ही उपोषण करण्याची आमची मागणी आहात की जोपर्यंत मोडलगाव ग्रामपंचायतीमध्ये पूर्णपणे चौकशी करून मिळत नाही म्हणजेच कशा प्रकारची समिती की एक एक दोन समिती तयार करून एक समिती मोडलगाव ग्रामपंचायतीमध्ये 2020 ते 2025 पर्यंत जेवढे कामे झाले असेल यांची पूर्ण माहिती, निधीची चौकशी करतील व अहवाल तयार करतील. नंतर समिती दोन दोन पुढे ते समिती दोन तयार करून समिती दोन पुढे जेवढे कामे झाले त्यांची गुणवत्ता चेक करण्यासाठी ते देतील. या दोन्ही समितीचे अहवाल जोपर्यंत आम्हाला भेटत नाही तोपर्यंत आम्ही हे आमरण उपोषण मागे नाही घेणार नाही, अशी आमची दोन प्रकारची मागणी आहे. जय आदिवासी.